राहणार चुडावा. माझी शेती नरापूर शिवारात गट नंबर 32 असून इथून विद्युत वाहिनीचे तार गेलेले आहेत, त्याचे लोंबकळलेले आहेत. ती विद्युत वाहिनीचे तार लोंबकळलेले असल्यामुळे वाऱ्याने शॉर्टसर्किट झालेला आहे. ते शॉर्टसर्किट होऊन माझा वैयक्तिक 2.5 एकर ऊस जळालेला असून बांधावरील फळबागाची झाडं काही जळालेली आहेत. तर असं एकूण 5.5 लाख रुपये नुकसान झालेलं आहे. याच्या अगोदर एका महिन्यानं बरोबर याच गटामधील 1 हेक्टर ऊस जळालेला आहे. असाच शॉर्ट सर्किटचा फॉल्ट होऊन जळाला आहे. आणि त्यावेळेस विद्युत कंपनीला आम्ही वेळोवेळी सूचना देऊन त्यांनी तार काही ओढले नाही आणि त्यामुळे आणखीन अशा आगीच्या घटना होत आहेत.